पाणी, वीज, रस्ता, दवाखाना, शाळा, अंगणवाडी द्या, बिरसा फायटर्सचे पंचायत समिती धडगाव समोर ठिय्या आंदोलन. पाच ग्रामपंचायतींचे चौकशीचे आदेश, पाणी, वीज, रस्ता, शाळा, अंगणवाडी बाबतही लेखी आदेश. पाणी द्या, रस्ता द्या, वीज द्या, दवाखाना द्या, शाळा द्या, अंगणवाडी द्या. भ्रष्टाचारी सरपंच व ग्रामसेवकावर कारवाई झालीच पाहिजे. बंद करो, बंद करो, भ्रष्टाचार बंद करो, भ्रष्टाचार हटाव, नंदुरबार जिल्हा बचाव म्हणत भ्रष्टाचाराविरोधात व आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांकरिता बिरसा फायटर्स संघटनेकडून पंचायत समिती धडगाव समोर 15 एप्रिल 2025ला ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, तालुका अध्यक्ष सुनील तडवी, दिलवर पाडवी, गौतम वसावे, सुरतान पावरा, गणपत वळवी, गुलाबसिंग पाडवी, वन्या पावरा, कुमरसिंग पराडके, अजय वळवीसह शेलदा, केलापाणी, बिलगाव, हेंद्यापाडा, मोडलगाव, जुगणी, भोगवाडे, बोरवड, चुलवड इत्यादी गावातील हजारो बिरसा फायटर्स कार्यकर्ते उपस्थित होते. धडगाव तालुक्यातील ग्रामपंचायत मोडलगाव, भोगवाडे, चुलवड, बोरवड, जुगणी येथील भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून संबंधित सरपंच व ग्रामसेवकावर कायदेशीर कारवाई करावी व तालुक्यातील भ्रष्टाचार झालेल्या ग्रामपंचायतींची सखोल चौकशी करून संबंधितांवर कडक कारवाई करावी. धडगाव तालुक्यातील ग्रामपंचायत जुगणी येथील ग्रामसेवकाने माहिती अधिकारात माहिती देण्यासाठी अर्जदार गणपत जोमा वळवी यांच्याकडून तब्बल 19,000 रुपये उघडल्याप्रकरणी ग्रामसेवक श्री राजेश अशोक ब्राह्मणे यांना तात्काळ सेवेतून निलंबित करा. धडगाव तालुक्यात माहिती अधिकार अधिनियम 2005ची अंमलबजावणी केली जात नाही. अंमलबजावणी न करणाऱ्या अशा अशा जनमाहिती अधिकाऱ्यांवर कायदेशीर कडक कारवाई करावी. ग्रामपंचायत जुगणी येथील पाच अपत्य असणारे श्री आट्या वेरांग्या वळवी यांचे ग्रामपंचायत सदस्यत्व रद्द करावे व तालुक्यातील असे दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यत्व रद्द करण्यात यावे. धडगाव तालुक्यातील केलापाणी येथे जाणारा रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करावा. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाण्याची सोय करावी, विजेची सोय करावी, शाळा व अंगणवाडी सुरू करावी. धडगाव तालुक्यातील शेलदा गावातील लोकांचे वनदावे मंजूर करावेत. गावात जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाण्याची सोय करावी, विजेची सोय करावी. शाळा व अंगणवाडी, ग्रामपंचायत इमारत बांधकामास वनविभागाची परवानगी मिळावी. धडगाव तालुक्यातील बिलगाव हेंद्रापाडा येथे जाण्यासाठी 3 किलोमीटरचा रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करा. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाण्याची व्यवस्था करावी, विजेची सोय करावी, शाळा व अंगणवाडी सुरू करावी. धडगाव तालुक्यातील बिलगाव पाटीलपाडा ते अडीखुडीपाडा रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करावा. धडगाव तालुक्यातील अस्पा पिंपरी ते तीनसमाळा हा रस्ता खडीकरण व डांबरीकरण करावा. धडगाव तालुक्यातील रस्त्यांचा व पुलांचा निकृष्ट कामांची सखोल चौकशी करून संबंधित अभियंता व ठेकेदारांवर कडक कारवाई करावी. पंतप्रधान घरकुल योजनेत भ्रष्टाचार करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी. धडगाव तालुक्यात विशेष सहाय्य योजनेअंतर्गत संजय गांधी निराधार विभाग येथील प्रकरणे निकाली काढावे. आदिवासी विकास विभागाचा 4000 कोटी व समाज कल्याण विभागाचा 3000 कोटी असा एकूण 7000 कोटी निधी हा लाडकी बहीण योजनेसाठी महाराष्ट्र सरकारने वळवलेला आहे. तो निधी आदिवासी विकास विभाग व समाज कल्याण विभागास परत करावा. व्यक्ती व संघटना यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याला बाधा आणणारे लोकशाही मूल्यांविरुद्धचे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक लागू करू नये. शेतकऱ्यांचे 100% अर्ज माफ करावे अशा विविध मागण्यांचं निवेदन गटविकास अधिकारी, पंचायत समिती धडगाव यांना देण्यात आले. यावेळी पाच ग्रामपंचायतींच्या चौकशीचे आदेश देण्यात आले. पाणी, वीज, रस्ता, शाळा, अंगणवाडी इत्यादी मागण्यांबाबत संबंधित विभागाला लेखी निर्देश देण्यात आले. मागण्यांबाबत ठोस कार्यवाही न झाल्यास धडगाव पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांविरोधातच जिल्हा स्तरावर उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडनं देण्यात आला आहे.
छोटा पावरा, गाव शेलदा. आमरा गावमा पाणी निमदे. मारो टेकडी पर घर, मार घरो हाते शाळा से, अंगणवाडी से. ते मी पाणी खूप सेटी देखी लावतली, नर्मदा देखी लावतली पाणी. ते मारा जे मीटिंग होतू कहितला तो मी आवली. ते रात्री गाडी पर मी पाणी गोर मेकीन आवली, गाडी पर भरीन पुरिया पिहत करीन मेकीन आवली. ते मारो खूप पाणी हालत से. ते आमु हो पाणी हो, आमरा गावमा शेलदा गाव पाणी सोय करीन आमु हापणू जुवे. आमु पाणी जास्ती टंचाई से. शाळा पुरिया आवतला शाळामा. ते एक दिहो पाणी कतरक लागते है. खिचडी शिजवणे पाणी लागतलो, पुरिया पिणे पाणी लागतलो, भांडा घासणे बी पाणी लागतलो. पाणी सवाय मंजा निमदे, पाणी आमरा गावम खूप पाणी टंचाई से.
भ्रष्टाचाराच्या विरोधात आणि आदिवासींच्या मूलभूत विषयांवर आज आम्ही पंचायत समिती धडगावसमोर 15 एप्रिल 2025 रोजी आमच्या बिरसा फायटर्स नंदुरबार या संघटनेतर्फे जे काही या भागातले अन्यायग्रस्त आदिवासी बांधव आहेत, त्यांच्यासमवेत ठिय्या आंदोलन केलेलं आहे. या ठिय्या आंदोलनामध्ये आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की धडगाव तालुक्यातील मोडलगाव, जुगनी, बोरवण, बुगवाडे, चुलवड यासोबत जे तालुक्यातील जिथं जिथं ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे त्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून संबंधित जे दोषी आढळतील त्या सरपंच व ग्रामसेवकावरती कडक कारवाई करण्यात यावी. त्यानंतर आमच्या एका आदिवासी माहिती अधिकार अर्ज टाकलेल्या व्यक्तीकडून ग्रामसेवक जुगनी यांनी तब्बल 19,000 रुपये फसवून उकडलेले आहेत, त्याच्याकडनं घेतलेले आहेत आणि त्याने या बाबतीत एक नकली पत्र बनवलेलं आहे. त्या नकली पत्रावरती या आमच्या अर्जदाराची सही नाही, कोणाला तरी दलालाला लावून त्यांनी ती नकली सही करून घेतलेली आहे आणि BDO साहेबांना एक पत्र दिलेलं आहे की या बाबतीत आमची कुठल्याही प्रकारची तक्रार नाही. म्हणजे अशा पद्धतीने हे ग्रामसेवक मनमानी पद्धतीने प्रकरणं दाबण्यासाठी काम करत आहेत. त्या ग्रामसेवकाला तात्काळ निलंबित करण्यात यावं आणि या आमच्या धडगाव तालुक्यामध्ये निवडणूक आयोगाला, प्रशासनाला फसवणूक करून ज्यांना 5 अपत्य आहेत, 2पेक्षा जास्त अपत्य आहेत, असे सरपंच, उपसरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, त्यांचं सदस्यत्व रद्द करण्यात यावं. आणि त्यानंतर या धडगाव तालुक्यामध्ये माहिती अधिकार अधिनियमची अंमलबजावणीच केली जात नाही, म्हणून आम्ही पुढे कमिशनर जे माहिती आयोग आहे त्यांच्याकडे सुद्धा या संपूर्ण तालुक्याची पंचायत समितीची आम्ही तक्रार करणार आहोत. या तालुक्यामध्ये या माहिती अधिकार अर्जाची अंमलबजावणी केली गेली पाहिजे. आणि
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.